सरकारचं खातेवाटप काल झालेलं आहे. मंत्रिपद काही ठिकाणी डिवाइड करून एकाच पक्षाला देण्यात आलेले आहे. जसं जलसंपदा खातं आहे, त्याचे दोन भाग करण्यात आलेले आहे. पालकमंत्री पदावरून कुठेतरी वाद यांच्यामध्ये दिसून येतोय.
बघा, यांची आता कौरवासारखी परिस्थिती आहे या सरकारची आणि हे आपसातच लढून आता यांचं कार्यक्रम संपणार आहे. कारण की मलाईदार जिल्हे, मलाईदार खाते याची ही लढाई लांब चालली. विधानसभेचं हिवाळी अधिवेशनामध्ये साधं मंत्रिमंडळाचा पोर्टफोलिओसुद्धा मंत्र्याला देऊ शकले नाहीत. जनतेच्या प्रश्नाचं घेणं देणं नाही असं हे सरकार maharashtra मध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. maharashtra मध्ये एक नवीन इतिहास जो लोकशाही विरोधी आहे तो निर्माण करण्याचं काम maharashtra तलं हे महायुतीचं सरकार करते आहे. त्यामुळे मला असं वाटतं की यांचे पोर्टफोलिओ कसे झाले, त्यांचे आता उद्या पालकमंत्र्यांची काय कोणते जिल्हे घ्यायचे त्याच्यातले भांडणं, त्यामुळे याच्यामध्ये पडण्यापेक्षा हे जे आम्ही वारंवार सांगतो आणि विधानसभेतही त्या दिवशी आम्ही बोललो की मार्कंडवाडीमध्ये सरकारच्याच माध्यमातून तिथल्या जनतेच्या मागणीप्रमाणे बॅलेटवर मॉकपोलिंग केलं पाहिजे, दम असेल तर या सरकारला, कारण की हे सरकार जनतेच्या मताने निवडून आलं नाही आहे. निवडणूक आयोग आणि केंद्रातल्या यांच्या आकामुळे हे सरकार गडबडीनं आलेलं आहे, जनतेची मतं चोरलेली आहे, हे अनेकदा आम्ही बोललेलो आहे आणि ते आता स्पष्ट होते आहे. कालच केंद्र सरकारने निवडणूक आयोगासाठी एक नोटिफिकेशन काढलं की आता निवडणूक आयोगाकडून कुठलीही माहिती आता जाहीर केली जाणार नाही. याचाच अर्थ दाल में काला आहे आणि लोकशाही संपुष्टात आणण्याचा जो भाजपचा प्रयत्न आहे त्याच्यात ते पुढं चाललेले आहेत.
राहुल गांधी उद्या परभणीमध्ये पीडित कुटुंबाची भेट घेणार आहेत.
त्यांचा प्रोग्राम आलेला आहे, ते नांदेडला येणार आणि तिथून बाय रोड परभणीला जाणार अशा पद्धतीचा दौरा आलेला आहे. पण त्याच्यात आम्ही काही सुधारणा करायला पाहतो आहे. आता अजूनपर्यंत ते डिटेल दुसरा प्रोग्राम येईल असं आम्हाला वाटतं आहे, पण बघू. आत्ता जो आलेला प्रोग्राम आहे ते उद्या परभणीला येतात आहेत आणि उद्या पीडितांना, पीडितांच्या परिवारांना आणि तिथल्या लोकांशी ते संवाद साधणार आहेत.
या राहुल गांधींच्या दौऱ्यावर बावनकुळेंनी टीका केलेली आहे की नौटंकी congress ची या संपूर्ण संदर्भात.
आता नौटंकी की हिटलरशाही ह्या दोन शब्दाचा आता वापर केला पाहिजे. जसं maharashtra त असो की देशातल्या सरकारच्या माध्यमातून जे हुकुमशाहीचं या लोकशाहीमध्ये वापर केला जातो आहे, जनता आपल्या मागण्या आणि आपले अधिकार मागण्यासाठी जेव्हा रस्त्यावर येतं त्याला कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून त्याला जीवे मारण्यात येते, खोटे गुन्हे दाखल केले जातात. तर या हुकुमशाही आणि हिटलरशाहीच्या विरोधात कोणी येत असेल आणि देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते येत असतील तर त्याला भाजपचा प्रदेशाध्यक्ष त्याला नौटंकी म्हणत असेल तर भाजप ही लोकशाहीवर विश्वास न ठेवणारी जी पार्टी आहे ती आज नाही, ती पहिलेपासूनच जेव्हा इंग्रजांचंही सरकार या देशामध्ये होतं त्यावेळेस याच भाजपचे मूळ सगळे जे होते ते इंग्रजाबरोबर होते आणि म्हणून त्यांना ही लोकशाहीच मान्य नाही. आणि आम्ही इंग्रजासारखं वागू, आम्ही लोकांवर लाठीचार्ज करू, गोळ्या टाकू, अश्रुधुराच्या कांड्या सोडू आणि लोकांना गुलाम बनवू आणि जो कोणी यांच्या मदतीला धावत येईल त्याला आम्ही नौटंकी म्हणू. आणि म्हणून त्याचं वास्तविक भाजपचे प्रदेशाध्यक्ष मांडतात आहेत या अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतो आहे. म्हणून त्याच्या वक्तव्याला फार काही तुम्ही महत्त्व द्या असं माझं मत नाही.
राज ठाकरे.